रात्री 7च्या नंतर जेवायचा, नवरा घरी नाही, कामानिमित्त बाहेर गेलेला असताना हा बरोबर त्या घरावर लक्ष ठेवायचा आणि 7च्या नंतर त्या बाईच्या बरोबर दार वाजवायचा. त्याच्यामुळे त्याच्या या कृत्याला कंटाळून म्हणला मातोरीच्या लोकांनी ग्रामपंचायतमध्ये ठराव निर्माण असा केला होता की याने आजूबाजूच्या 4 गावांमध्ये सुद्धा याला राहू द्यायचं नाही त्याने, पण पुरुषांना पण सोडत नव्हता म्हणतात. मला कळेना काय Uddhav Thackeray काय त्याच्याकडे जाऊन आलेलं होतं का काय काय माहिती, त्याचं लयच प्रेम त्याच्यावर होतं चाललं. कदाचित त्याचा पुनर्जन्म आहे Uddhav Thackeray चा, त्या अगोदरच्या जन्मात मध्ये असेल. कोण आहे काय माहिती, त्याचं नाव पण घेऊन नाही, भिकारी पण नाही, कोण ते नाही काय ते म्हणत असतं ए गुलगुल्या, कोणाला म्हणतं काय माहिती. मुळात हाच घंटी हाच घंटी आणि दुसऱ्यांना म्हणतं ए गुलगुल्या नाही फुलफुल्या नाही, अरे काय तू सोशल मीडिया टीम तू हा ते रोहित पवाराला हा मराठा झोपूनच टाकेल. अरे मला फक्त अटकच करून दाखव, कापूस फुटतो ना कापूस, ढवळे फटक रस्त्यावर असे उतरते लोक, ढवळे चल रे चिलम्या, कोण तू कोण तू. नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी आपलीच संगीताताई वानखेडे आणि या बोलू जरा. तर जास्तीत जास्त जोडा, जास्तीत जास्त लिंक शेअर करा. जे नवीन असतील पुन्हा एकदा आठवण करून देते, सबस्क्राईब करा नवीन असतील त्यांनी, आणि लाईक करायला विसरू नका. लाईक करा, तुमच्या लाईक बघून तर त्याच्या बुडाखाली पार बडकाच उठतोय. हा लाईक कमेंट, कारण नंतर सुद्धा तुम्ही ज्या कमेंट करता ना व्हिडिओला, त्या कमेंट पण इतक्या म्हणजे त्याला टोचणारे असतात ना, त्याने एक टीम ठेवलेली आहे माझ्या कमेंटवर लक्ष ठेवायला, कोण काय कमेंट करतं, हिला कमेंट कशा येत आहेत, त्याच्यामध्ये त्यांचे लोक घुसवून देत असतो. जसे आता पण इथं आले असतील, मी लक्ष देत नसते तिकडे, कारण मग माझी लिंक तुटती बोलण्याची, म्हणून मी ते कमेंट काय असतात तुम्ही लाईव्हला असताना मी त्या बघत नाही. पण माझी विनंती आहे माझ्या भावांना की मी बोलत असताना तुम्ही स्वतः पण एकमेकांशी चर्चा करू शकता कमेंटमध्ये सुद्धा, जेणेकरून आपल्या हिंदू बांधवांचं कुठेतरी संवाद वाढेल एकमेकांशी. त्याच्यामुळे असं काही नाही की मलाच तुम्ही प्रश्न विचारले पाहिजेत किंवा माझ्या संदर्भातच कमेंट केल्या पाहिजेत. तुम्ही जे आहात, आपली जी आपण फळी निर्माण केलेली आहे एक, तर आपण तुम्ही एकमेकांशी सुद्धा चर्चा करू शकता मी बोलत असते त्यावेळेला. त्याचबरोबर जी लोक चुकीच्या कमेंट करतात त्यांना पण तुम्ही अगदी घोडेच लावायचे, विषयच नाही, बिंदास हायगाईच करायची नाही. सो येस येस, काळजी घेते, लेकीची काळजी घेणं गरजेचं आहे. तिला डेंग्यू झालाय, परत चिकनगुनियाची पण साथ चालू आहे असं डॉक्टरांचं म्हणणं सो आहे. भोसरीमध्ये महेश दादा, यस 100% महेश दादाच, विषयच नाही, काय विषयच नाही. तर विषय असा आहे की बाबा ज्या वेळेला बाबा हा लोकसभा असेल, राज्यसभा असेल किंवा आता याची निवडणूक असेल आपली विधानसभेची, हा त्या त्या वेळेलाच लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीलाच हा रात्रीच्या का बैठका घेतो? एरवी हा दिवसा बैठका घेतो, एरवी हा दिवसा म्हणजे सगळ्यांना यारे यारे सगळे यारे सगळे यारे असं असतं, परंतु ज्या वेळेला निवडणुका येतात त्यावेळेला हा रात्रीच्या सभा घेतोय. जसं याने मागच्या लोकसभेला पण केलंय, रात्रीच्या हा कोपरा बैठक घे, काय आणखी बैठक घे. रात्रीचं काय सांगतो तू? रात्रीचं काय सांगतो उलट्या पावलाच्या भुताड्या? होय रे, रात्रीच्या काय सभा घेतोय तू? का तू रात्रीच्याच घेतो? याचं कारण याला चोरून प्रचार करायचा असतो. हा काय करतो, याचं 10 मिनिटाचं भाषण दाखवतात फक्त, परंतु 10 मिनिटाच्या अगोदर गावातले जे आणि जे बघा 2-4 गावां मिळून एक सभा घेतो, मग त्या लोकांना नाही का आपलं त्या त्या गावच्या लोकांना मेन मेन लोकांना बसवतो, गावातल्या 4-4 4-4 लोकांना, त्या लोकातले इतरही लोक, त्या गावातले इतरही लोक आलेले असतात आणि हा बरोबर त्या मेन मेन लोकांना घेऊन पहिलं बसतो, त्यांची मिटिंग घेतो की नाही तुतारीच विषयच नाही, त्यांचे मोबाईल जप्त करून घेतात. बघा याच्या बैठका तुम्हाला सांगते, मला एका जणाने काल फोन करून सांगितले की ताई याच्या रात्रीच्या बैठका कशा असतात. मी मुद्दा म्हणून गेलो त्याच्या बैठकीला, जी कुठं रात्री झाली ना त्याची बैठक, त्या बैठकीला तो मुलगा म्हणला मी गेलो होतो. आमचे मोबाईल जप्त करून घेतले पहिले सगळ्यांचे, जे आम्ही मेन लोक आम्हाला नाही का गावातले 4 लोक बोलवले होते तिथं, प्रत्येक गावातले म्हणजे 3-4 गावां मिळून हा बैठक ठेवतो, मग त्या 3-4 गावां मिळून लोकांना 4-4 लोकांना पहिलं बोलवतो, म्हणजे त्या गावातले बरेच लोक आलेले असतात, पण मेन जे असतात ना पुढारी त्या 4-4 लोकांना आतमध्ये घेतो आणि त्यांना सगळ्यांना सांगतो आता हे आलेले आहेत ना या सगळ्यांना सांगायचं मत कुणाला, तुतारीलाच, मत कुणाला, उबाटालाच, मत कुणाला, काँग्रेसलाच, असं तो सांगत असतो. आणि मग ते त्यांची 15 मिनिटं बैठक झाली की त्यांना काय चिरीमिरी पण देत असतो गावातल्या लोकांना म्हटला. आणि पण त्या बैठकीला जाताना म्हटलं आमचे मोबाईल काढून घेण्यात आलेले होते की कोणी चुकून व्हिडिओ काढू नये, बघा किती काळजी, कुणी चुकून कॅमेरा वगैरे लावलेला आहे का, पहिलं तर म्हणजे अगदी विश्वासाचीच लोक घेतात त्या मीटिंगला. महत्वाचं आहे फार ऐका, याच्या कशा रात्रीच्या बैठका चालू आहेत, कशा चालू आहेत, कारण दिवसा जर घेतल्या तर दिवसातलं गावातलं एखादं तरी आगा वांड पोरग, एखादं आगाव पोरग की बाबा यांची इथं गुपित बैठक चालू आहे हे तरी काढेल ना तो, की इथं का बरं यांनी बैठक घेतली, त्याच्यानंतर तू सभा घेतली ना तुझी, किंवा त्याच्यानंतर तुझं भाषण झालं, जिथं भाषण झालं तिथं का नाही तू काय तुला सांगायचं तो मुद्दे, तू त्यांना 4 भिंतीच्या आतमध्ये काय सांगितलं आणि तेवढ्याच लोकांना का सांगितलं, 4 गावातल्या 10-20 लोकांनाच का सांगितलं तू, तू जर एवढे लोक बोलवले ते 400-500, तर मग त्या 400-500 लोकांमध्ये तू का नाही सांगितलं हे? त्यामुळे तो काय करतो मग, हे भांड फुटू नये म्हणून काय करतो, कोपरा बैठक अशी घेत होतो. अशा त्याच्या कोपरा बैठकी चालू आहे. मग त्या लोकांना आतमध्ये एक सांगायचं, बाहेर आल्यावर आपलं एक 10 मिनिटं भाषण करायचं आणि सांगायचं की हा हे ना आपल्याला पाडण्यात मजा आहे, आपल्याला पाडायचंय, आपल्याला याव करायचंय, आपल्याला त्याव करायचंय. आणि त्या त्याच्या फुसक्या डरकाळ्या, फुसके बॉम्ब त्याचे फोडायचे त्यांनी फुकटचे नाही का, ए फडणवीस आलंच बघ, पाडतोच बघ, हे सगळं फुकटच्या धमक्या, दम नसलेल्या धमक्या द्यायच्या समाजाला आणि फडणवीसला दम नसलेल्या. हा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करून टाकायचं, कुठेतरी काहीतरी ठिणगी पेटवून द्यायची आणि आपलं निघून यायचं. त्या भाषणात काहीच रंग नसतो, त्या भाषणामध्ये काही काही गंध नसतो, त्या भाषणामध्ये काहीच नसतं, त्या भाषणामध्ये काही चवच नसती. असं तो ते भाषण करणार नंतर बरं का समाजामध्ये, म्हणजे पब्लिकमध्ये. आणि अशा पद्धतीमध्ये याचा रात्रीचा खेळ चाले, हा खेळ चालू आहे. म्हणजे याला चोरून, अरे चोर आहे का तू, चोरा का चोरून प्रचार करतोय रे? वारंवार मला तुला सांगायचंय नको करू चोरून प्रचार, खुलेआम प्रचार कर. अरे मराठ्यांची जात आहे आपली, तू अक्करमाशी मराठा आहे, आम्ही जातीवंत मराठा आहे बाबा. आम्ही जे करतो ना ते अगदी ओपनली करतो. आम्ही असलं नाही चोरून चारून आणि फसवायचं, बोलवायचं मित्र म्हणून त्यांना, म्हणजे समाजाला दाखवायचं. काय झालं माहिती का, ह्याच्यात मध्ये फसगत कोणाची झाली? नोमानीची झाली नाही. नोमानी आणि जरांगे यांनी ऑलरेडी पहिलं प्लॅनिंग केलेलंच होतं, आपल्याला असंच करायचं, फक्त यांना घाबरवायचंय, समाजाला फक्त दाखवायचंय की आता नाही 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 आपलं मत वायाला जायला नको. बघा काही लोक अशाही बुद्धिमत्तेचे असतात की जर मग तुतारीच निवडून येणार असेल तर आपलं मत वायाला कशाला जाऊ द्यायचं, तुतारीलाच देऊ. म्हणजे मॉब तयार करायचा असा, हा मॉब तयार करायचा नाही का. एखाद्या घरात मध्ये जातो आपण, तिथं माणसं दोनच राहतात राहायला, पण चपलाचा ढीग इतका पडलेला असतो बाहेर, आपल्याला असं वाटतं यांच्या घरात किती माणसं राहत असतील, पण ते त्यांच्याच चपला आहेत त्या. हा प्रत्येक ड्रेसवरची प्रत्येक साडीवरची त्यांच्याच चपला आहेत, जशा माझ्या असतात. म्हणजे रियालिटी सांगते मी, हे सत्य घटनेवर आधारित आहे. तर माझ्या घरात येणाऱ्या लोकांना असं वाटतं किती लोक राहत असतील इथं, घरात आल्यावरती तीच माहिती की यार चपलांचा ढीग आहे बाहेर, म्हणजे असं असतं एकंदरीत. तसं याने करून ठेवलेलं नाही का की ते किती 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 गर्दीच गर्दी गर्दी, घाबरले घाबरले घाबरले, भाजपवाले घाबरले, महायुतीवाले घाबरले, असं याचं एकंदरीत चालू आहे. तर त्यानंतर म्हणजे हा असा प्रकार याचा एकंदरीत चालू आहे. तर काय झालं माहिती का, हे समाजाच्या लक्षात आलेलं आहे. हा सगळा बोगस कारभार आहे, हे समाजाला कळून चुकलं. हा पलटी मास्तर याने लोकसभेलाही तेच केलं आणि आता विधानसभेलाही तेच करतो. म्हणजेच काय, लोकसभेला सुद्धा याने असंच भ्रमात आपल्याला ठेवलं, लय मराठा मराठा झोपूनच टाकेल, अरे मला फक्त अटकच करून दाखव, कापूस फुटतो ना कापूस, ढवळे फटक रस्त्यावर असे उतरते लोक, ढवळे चल रे चिलम्या, कोण तू, कोण तू, काय संबंध? आता नसतात लोक तुझ्या या नाटकाला बळी पडत नसतात. हा तुझं ते काय ते म्हणत असतं, ए गुलगुल्या, कोणाला म्हणतं काय माहिती, मुळात हाच घंटी हाच घंटी, आणि दुसऱ्यांना म्हणतं ए गुलगुल्या नाही फुलफुल्या नाही, अरे काय तू सोशल. रोहित पवाराला म्हणा जरा, आम्हाला माहिती आहे रोहित पवार आणि त्यांना पण पॅकेज दिलेले आहेत, तर त्याला म्हणा जरा जास्त दे, म्हणजे त्यांना जरा व्यवस्थित बोलता येईल नाही का. काय ते असे शेंबडे मेंबडे ठेवले म्हणावं, जरा शिकलेले ठेव, काहीतरी फायदा होईल. कोणीही धरून आणतात, कोणाला उभं करतात आणि सोशल मीडियाचं काम कोणालाही देतं. हा रात्रीचं खेळ चाले, याचे चाळे चाले, याचे रात्रीचे, याचे हा ज्या वेळेला तिथं होता ना याच्या गावाला मातोरीला, हा तेव्हा पण रात्रीचेच खेळ चालवत होता, म्हणून तो याला हाकलून दिला होता याच्या गावातून. याला मातोरीमधनं का हाकलून दिलेला आहे? याच्या गावातल्या मातोरीमधल्या मला एक दोन लोकांनी सांगितलं, ताई कोण याचा विरोध घेणार ना, आता एवढा करोडो मराठा समाज त्याच्या बाजूने आहे, आम्ही जर बोललो बाबा आता आमचं गावात राहणं मुश्किल करतील. अहो म्हटले हा रात्री 7च्या नंतर जेवायचा नवरा घरी नाही, कामानिमित्त बाहेर गेलेला असताना हा बरोबर त्या घरावर लक्ष ठेवायचा आणि 7च्या नंतर त्या बाईच्या बरोबर दार वाजवायचा. त्याच्यामुळे त्याच्या या कृत्याला कंटाळून म्हणला मातोरीच्या लोकांनी ग्रामपंचायतमध्ये ठराव निर्माण असा केला होता की याने आजूबाजूच्या 4 गावांमध्ये सुद्धा याला राहू द्यायचं नाही. म्हणजे हा इतका नीच माणूस होता हो. आणि त्याला लाथाडून त्याचाच चुलत भाऊ होता एक, जो राजूभाऊ जरांगे म्हणून, तर ते आता नाही हयात, त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्या राजूभाऊ जरांगेने याला मारून उकिरड्यावर फेकून दिला होता म्हणे. म्हणजे याला काय ती सवय, ती रात्रीचा खेळ चाले म्हणजे रात्रीचा खेळ करायची त्याला ती सवय, आणि तो मग आता कुठल्या ना कुठल्या पद्धतीत त्याचा रात्रीचा खेळ चालू ठेवतो. तर अशा पद्धतीमध्ये जरांगेने आता चोरून प्रचार चालू केलेला आहे तुतारीचा. तो प्रचार कशा पद्धतीत चालू आहे हे मी तुम्हाला सांगितले की 4 बंदीच्या आतमध्ये गावातल्या 4 लोकांना बोलून वेगळं सांगायचं आणि मी गेल्यावर या लोकांना सांगायचं तुतारीच झाली पाहिजे, म्हणजे तिथं जो कॅन्डिडेट असेल त्या भागातमध्ये तोच कॅन्डिडेट तुतारीचा निवडून आला पाहिजे आणि भाजपला पाडायचंच. ते फुकटच्या धमक्या आपल्या नाही का, यावच करेन त्यावच करेन आणि पाडीनच कापीनच जोडीनच, ते आपलं त्याचं काय, ज्याला काय रंग नाही गंध नाही, ज्याला काय काहीच नाही काहीच नाही.
तर अशा पद्धतीमध्ये त्याचा नंगा नाच चालू आहे, परंतु त्याचा नंगा नाच आपल्याला बंद करायचा आहे. तुम्ही लोक लाईक बंद करू नका, लाईक झाल्या पाहिजेत, लाईक करा. ज्यांनी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी ज्या वेळेला लाईव्हला येते त्यावेळेला माझं नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओचं पडेल, म्हणून नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर विषय असा आहे की बाबा या पद्धतीमध्ये आता त्याने असा प्रचार चालू केलेला आहे. तर आपल्याला फक्त आता हिंदुत्ववादी लोकांना स्वतः जागं व्हायचंच, परंतु इतर आपल्या बरोबरचे सुद्धा भाऊ आपल्याला जागे करायचे आहेत, कारण आपण जागे झालेलो आहोत, आपण त्याच्यामध्ये सुरक्षित आहोत. कशामध्ये? जो पक्ष आपण निवडला त्या पक्षामध्ये. महायुती सरकारमध्ये आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती नाहीये. तुम्ही बघितलं असेल मागचे 5 वर्ष सुद्धा त्यांनी कसं राजकारण केलं. करू दे ना, ईडी सीबीआय काय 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 लावायची त्यांना, ते अँटी करप्शन कुणाला लावायचं ते राजकारण्यांना. शेतकऱ्यांच्या घरावर धाड पाडली का? कुठल्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्यांनी त्रास दिला का? नाही. हे ईडी आणि सीबीआयची त्यांनी ज्यांना चौकशी लावली त्यांनी कुणाचे पैसे लुटलेले आहेत? आपले जनतेचे, आणि घरात ठेवलेले आहेत. आपला निधी जो विकास निधी आहे त्यांनी काय केला, तो निधी त्यांना जर 100 रुपये भेटले असतील तर त्यांनी फक्त 10 रुपये आपल्याला विकास निधी लावला, त्यांनी 90 रुपये त्यांच्या घरात ठेवले. म्हणजे काय, हजारो करोडचा निधी येतोय आणि हे लाख लाख रुपये निधी आपल्या याच्यात खर्च करतात, म्हणजे भ्रष्टाचार करतात आणि अख्खा त्यांच्या घशात घालतात. मग तो जरा निधी पुन्हा ते जमा करत असतील, त्याच्यावर गुन्हे दाखल करा, आपल्याला काय पडले त्याचं, करू दे ना तिकडे काय करायचं ते. आपल्याला त्या गोष्टीचा ताण घ्यायचा नाही, आपण त्या गोष्टीचं टेन्शन घ्यायचं नाही. हे समाजाने सगळ्यात पहिलं लक्षात ठेवावं. त्याच्यामुळं ते जे आपल्याला पेरतात ना, यांनी यांचा पक्ष मोठा केला, विषय काय होतो माहिती का, हे भ्रष्टाचार करायला लावतात. कारण ज्या वेळेला निधी घशात घालतात ते काही एकट्याला घालू देतात का? त्यातला यांना सुद्धा असतं ते पर्सेंटेजवर, टक्केवारीवर, की तुला किती भेटला, 1000 करोड, हा 1000 करोडचे चल इकडं पाठवून दे, 3-4 हजार करोड इकडं पाठवून दे, एखादा हजार करोडचं काम कर, बाकीचे तुझ्या घशात घाल. मग यांना सुद्धा त्याचा लाभ भेटलेला असतो ना 50%. पण काय होतं, ज्या वेळेला त्या लोकांवर केस होतात, त्या लोकांवर ह्या चौकशा लागतात, त्यावेळेला हा काय करतो, शरद बाबा डायरेक्ट वर हात करतो. म्हणजे स्वतः त्याच्या पुतण्याने अनुभव घेतला म्हणून तो पुतण्या बाहेर पडला ना अजित पवार, खायला लावलं त्याला, खायला हा पण बसला त्याच्यासोबत, त्याला चोरी पण करायला लावली. आणि ज्या वेळेला त्याची सजा भोगायची वेळ आली त्यावेळेला याने हात वर केली, मी नाही. म्हणजे हा प्रत्येकाच्या बाबतीत तेच करतो, जसं छगन भुजबळ असेल, नवाब मलिक असेल, आणखी त्यांचे काही नेते असतील. तर अशा पद्धतीमध्ये त्याचं काम असतं, त्याच्यामुळं त्याच्या पक्षातले नेते हे भाजपकडे आलेले की अरे नाही इथं आपण सुरक्षित नाही, चुक्या आपल्याला करायला लावतात, चोऱ्या करायला लावतात, नंतर आपल्याला साथही देत नाही, खाऊ लागायला लागतात, नंतर म्हणतो मला नाही काय माहिती, तुझं तू बघत बस. तर त्यामुळे आपण या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही की कोण कुठं गेलं, कोण भाजपकडे गेलं, कोण काय. आपल्याला निवडून आणायचं फक्त भाजप, आपल्याला निवडून आणायचं फक्त महायुती पक्ष, महायुतीलाच आपल्याला निवडून आणायचं. जे महायुतीमध्ये जे पक्ष आहेत त्याच पक्षांना आपल्याला निवडून आणायचं आहे, कारण आपण त्याच्यामध्ये सुरक्षित आहोत, हे आपलं हिंदुत्व त्याच्यामध्ये सुरक्षित आहे. कारण एक Uddhav Thackeray चा एक व्हिडिओ पाहिला मी, कधीचा आहे मला माहित नाहीये, आता सगळ्यात अगोदर ते विसरून जाईल मी, म्हणून अगोदर तुम्हाला ते सांगते. काल राहुल गांधीचं काय सभा झाली त्यांची NDAची, महागठबंधन, कळलं का हो कुणाला काय सांगितलं त्याने? ते संविधानाला एवढंसं करून ठेवलं, एवढं मोठं संविधान आहे त्याला एवढंसं केलं, आणि ते संविधानाचा अपमानच करत राहतं. याच्यावर केस करायला पाहिजे दलित बांधवांनी. ते संविधान हातात घेऊ नका तुम्ही लोक, तुम्ही लोक संविधान हातात घेऊ नका. भिकारचोट साला याच्या राजकारणासाठी सारखा संविधानाचा अपमान करतोय, सारखं ते संविधान, सारखं ते संविधान. अरे काय लावलंय, काय लावलंय तुम्ही नालायक? बरं तर काय सांगतं तेही कळत नाही, काही कळत नाही. तो राहुल गांधी काय बोलतोय तो काहीच कळत नाही. त्याला काय सांगायचं, त्याला काय करायचंय बिचाऱ्याला. त्या हरियाणामध्ये म्हणे तुम्हाला जिलेबीची फॅक्टरी टाकून देतो. आता काल पण काय बोलले काय काय कळेना त्यांच्या डोक्यात काय चाललंय ते, काही कळना बघा. फार विचलित झालेला त्यांचं महागठबंधन त्यांचं. तर अशा पद्धतीमध्ये सगळेच मूर्ख लोक आहेत. काल तो याचा एक व्हिडिओ बघितला मी Uddhav Thackeray चा. Uddhav Thackeray म्हणतो की म्हणजे त्याला औरंगजेब नावावर इतकं प्रेम आहे बघा औरंगजेबवर, मग तो कुणीही असो, म्हणजे एखाद्याने जर त्याच्या मुलाचं नाव औरंगजेब ठेवलेलं असेल ना ते सुद्धा त्याला फार आवडतं, खूप प्रेम करतो तो औरंगजेबवर. असं म्हणतात की औरंगजेब आहे ना, कळे ना काय Uddhav Thackeray काय त्याच्याकडे जाऊन आलेलं होतं का काय काय माहिती, त्याचं लयच प्रेम त्याच्यावर होतं चाललं. कदाचित त्याचा पुनर्जन्म आहे Uddhav Thackeray चा, ते अगोदरच्या जन्मात मध्ये असेल त्याच्याजवळ. का बरं त्याला एवढं आवडतोय औरंगजेब? औरंगजेब औरंगजेबच करत असतो बाबा, सारखं सारखंच औरंगजेब औरंगजेब, मला लय आवडतो. आता म्हणतो माझा भाऊचे औरंगजेब. आणि मग कुठला किस्सा सांगितला त्यांनी, म्हणे देशाच्या सीमेवर लष्करामध्ये एक जवान होता, त्याच्या चिंदड्या चिंदड्या करून मारल्या. बघा याला लष्करात मधला जवान, त्याचं नाव औरंगजेब, त्याच्या चिंदड्या केलेल्या त्या त्याला आठवतात. आणि मग तिथून एक आपला सैनिक चालला होता आणि त्यांनी त्याला पाहिलं नाही का, आणि हो तो माझा भाऊ आहे. काय पण संबंधच नाही त्याचा काही, इथं काहीच संबंध नाही. आणि हो तो माझा भाऊ आहे, तो औरंगजेब आहे. बरं ठीक आहे. छत्रपती संभाजी महाराज नाही का रे आठवत तुला?
त्यांना नाही आठवत, तुला नाही आठवत त्यांचं काय केलेलं ते? तुला हा औरंगजेब आठवतो, सीमेवर लढणारा, ज्याचं नाव औरंगजेब ठेवलेलं होतं, ज्याचं नाव फक्त औरंगजेब होतं, तुला त्याच्या वेदना कळतात. छत्रपती संभाजीराजांच्या वेदना नाही कळत का रे तुम्हा लोकांना? किती राजकारण करावं तुम्ही, काही प्रमाण असतं ना राजकारणाला, पण प्रमाण असतं ना. राजकारण करा रे, पण काहीतरी लिमिट असतं ना. इतका नीचपणा करावा, इतकी खालची पातळी गाठावी राजकारणासाठी. अरे काय करताय तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? काही करा तुम्ही, किती उड्या मारा, किती जरांगे उभे करा, काही फरक पडत नाही. पलटीबाज जरांगे, पळ काढणारा. रणांगणातून छत्रपतींच्या मावळ्यांनी कधीही पळ काढला नाही. पळत कोण होते? मुघली. आणि हा मुघली मराठा आहे, हा मुघलांचा सैनिक आहे, हा छत्रपतींचा मावळा होऊच शकत नाही, अजिबात नाही. सगळ्यांना माझी विनंती, याला छत्रपतींचा मावळा सुद्धा म्हणू नका. भिकार चोटला खंडोजी खोपडे हा लंगडा, माहिती ना, खंडोजी खोपडे लंगडा होता हा, तसा तो का हिंदवी स्वराज्याला फूट पाडण्यासाठी त्याचा फार मोठा हात होता त्याच्यामध्ये, मुघलांना खबरी द्यायचा छत्रपतींच्या, तसा हा आहे. तर हरकत नाहीये, आपल्याला महायुतीलाच निवडून द्यायचं आहे. लक्षात ठेवा, बटेंगे तो कटेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, पहिले राष्ट्र बाद में काष्ट. आपल्याला जातींमध्ये विखुरल्या जायचं नाही, जातींमध्ये आपल्याला अजिबात आपली गिनती वाटून द्यायची नाही बरं का. आपल्याला अजिबात तोडायचं नाही स्वतःला, बिलकुल नाही. प्रत्येक व्यक्ती हिंदुत्वाशी जोडणं फार महत्वाचं आहे, एकाने सुद्धा बाहेर पडायचं नाही. आणि चला रजा घेते, हरकत नाहीये, परंतु जरांगेचं कांड हे काढत राहणार निवडणुकीपर्यंत, त्याच्या अगदी बारीक बारीक खाचाखोचा तुमच्यापर्यंत पोचवत राहणार. आणि जसं तुम्ही सपोर्ट करताय मला असाच सपोर्ट करत राहा. माझ्या व्हिडिओची लिंक शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जो झोपलेला हिंदू आहे तो पुन्हा जागा होईल. कारण तुमच्या ज्या प्रतिक्रिया येतात मला आणि त्याच्यावरून मला कळतंय की यस, मी योग्य मार्गावर आहे, मी कुठेही चुकलेली नाहीये, मी माझं जे काम आहे ते मी प्रामाणिकपणे करते. त्यामुळं माझ्या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला सांगा सगळ्यांना. तुम्ही सुद्धा ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर सुद्धा कमेंट करायला विसरू नका. कारण तुम्ही ज्या वेळेला इथे कमेंट करता, व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर ह्या कमेंट दिसत नसतात. म्हणजे लाईव्ह संपल्यानंतर ज्या वेळेला माझा व्हिडिओ पडतो त्यावेळेला तुम्ही मला पुन्हा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये देत जा, जेणेकरून मला कळतं की काय आहे ते. त्यामुळं व्हिडिओ माझा लाईव्ह संपल्यानंतर तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच द्या. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येईलच. तोपर्यंत तुमचीच संगीताताई वानखेडे.